खानदेशातील सामाजिक जीवनाचे दर्शन घेण्यासाठी पूर्वांचलचे विद्यार्थी पहिल्यांदाच नंदुरबार जिल्ह्यात. नंदुरबार रेल्वे स्थानकावर विद्यार्थी परिषदेच्या वतीने औक्षण करत मोरटोप घालून करण्यात आले स्वागत. विद्यार्थी परिषदेच्या वतीने आंतरराज्य छात्र जीवन दर्शन यात्रेचे आयोजन. पूर्वांचल भागातील आसाम, मेघालय, मिझोरम, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश आणि मणिपूर या राज्यातील विद्यार्थ्यांना इतर राज्यांची सांस्कृतिक आणि सामाजिक माहिती व्हावी यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने आंतरराज्य छात्र जीवन दर्शन यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच यात्रेनिमित्ताने खानदेशातील सामाजिक जीवनचे दर्शन घेण्यासाठी पूर्वांचल भागातील विद्यार्थी हे पहिल्यांदाच नंदुरबार जिल्ह्यात आले असता अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने नंदुरबार रेल्वे स्थानकावर आदिवासी बांधवांचे सांस्कृतिक ओळख असलेला मोरपिसाचा टोप विद्यार्थ्यांना डोक्यावर ठेवत औक्षण करत त्यांचं स्वागत करण्यात स्वागत करण्यात आलं. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.